हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे नवमी. तर बघा इथे आता स्वयंपाक वगैरे सर्व माझा रेडी झालेला आहे नवमीचा. आणि आता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि जो स्वयंपाक मी बनवला आहे ते मी तुम्हाला दाखवलेच आहे काय काय बनवलं ते. तर चला तर आता नवमी श्राद्धाची जी पूजा आहे ती पण थोड्या वेळात करून घ्यायची आहे मला. आणि बाकीचे जे कामं आहे ते पण मी करून घेते आणि त्यानंतर भेटूया परत. तर आज होती नवमी श्राद्ध, म्हणजे पितृपक्षातील येणारं जे नवमी श्राद्ध असतं ना ते. तर माझ्या सासूबाईंचं आज नवमी श्राद्ध आहे. तर मग मी आज सकाळी सकाळी स्वयंपाकाला लागली. तर बघा आता मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, छान स्वच्छ सर्व केलं घर वगैरे आणि आवरून घेतले आपले जे सकाळचे कामं आहे ते. आणि पटकन इथे स्वयंपाकाला सुरुवात केली. कारण आता स्वयंपाक म्हटलं म्हणजे नवमी श्रा नवमी श्राद्धाचा स्वयंपाक हा भरपूरच असतो. बऱ्याचशा वेगवेगळ्या भाज्या वगैरे सर्व करावं लागतं. तर सर्वात आधी सुरुवात केली ती मी वरण आणि भाताने. तर बघा आता इथं इथं गंजामध्ये पाणी ठेवून दिलेलं आहे गरम करायला अफ्रेशकरिता. आणि इथे कुकरमध्ये भात लावून आपलं डाळ लावून घेतली तुरीची वरण बनवण्यासाठी. आणि आता इथे भात लावायचा आहे. तर भात लावण्यासाठी मी इथे तांदूळ वगैरे धुवायला घेतले आणि मस्त दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेते. आणि हे तांदूळ जे आहेत ना ते म्हणजे घरगुती शेतातले तांदूळ आणलेले आहेत मी तुमसरवरून. माझ्या बहिणीकडे मी जेव्हा डोहाळ्याला गेली होती ना, तिचं डोहाळ जेवण होतं तेव्हा तुमसरला गेली होती. तर मग तिथूनच मी तांदूळ आणले होते आपले ह्याचे जे घरगुती ते भात खातात ते. आणि खूप छान टेस्ट असते या तांदूळाची. याच्या चवीला दुसऱ्या कुठलाही तांदूळ आम्हाला गोडच लागत नाही. आपण कितीही महागाचा तांदूळ आणला तर तो काही तांदूळ गोड लागत नाही. चला तर आता आपलं अफ्रेश रेडी आहे आणि भात पण मांडून दिला आहे इथं शिजवायसाठी. तर बघा आता भात मांडला, वरण लावलं आणि मस्तपैकी थोडा वेळ निवांत बसून छानपैकी अफ्रेश घेते आणि थोड्या स्वामिनीबरोबर गप्पा करते. कारण ती सकाळी उठल्या उठल्या तिला मी दिसली म्हणजे तिला खूप बरं वाटतं, काय माहीत काहून तर ती मला शोधत असते सकाळी उठल्या उठल्या. मग थोडा वेळ तिला मी मांडीवर घेतलं आणि तिच्यासोबत गप्पा केल्या. तर बघा आता तिच्या आणि माझ्या गप्पा काय सुरू आहे ते.
आम्ही गावाला चाललो भूर.
मी चालले. कर हाय. भेंडी दाखव, भेंडी, भेंडी दाखव, भेंडी दाखव, भेंडी कुठं आहे भेंडी? लपवली. तर बघा आता मस्तपैकी आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. आपलं डाळ आणि भात तयार झाले आहे. तर आता पटकन इकडे कढई वगैरे तापत ठेवली मी गॅसवर. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि भाजी बनवायला सुरुवात करते. तर आता सर्वात अगोदर मी बनवणार आहे भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी बनवण्यासाठी इथं कढईमध्ये तेल टाकलं, जिरं आणि थोडं लसण टाकून दिला, कानकोण करून असाच ठेचलेला लसण त्यामध्ये टाकला. आणि आता भेंडी पण भाजून घेते. भेंडी भाजून घेतल्यानंतर लगेचच भेंडीची भाजी तिथेच बनवते. त्यानंतर दुसरीकडे पत्तागोबीची भाजी आणि इथे सर्व प्रकारच्या भाज्या मला इथं कट करून दिलेल्या आहे श्रद्धानी. तर मग तर त्यामुळे मग मला थोडं भाज्या बनवायला इझी झालं. तर मग पटकन मी इथं भाज्या बनवायला घेतल्या. आज आहे आपल्याला पाच प्रकारच्या भाज्या बनवायच्या होत्या. तर यामध्ये बघा भेंडीची भाजी, पत्तागोबीची भाजी, फुलगोबीची भाजी, त्यानंतर कोवळ्याची भाजी, दोडक्याची भाजी, शेपूची भाजी अशा प्रकारच्या सर्व भाज्या बनवलेल्या होत्या. तर मग म्हटलं आता इथं बघा आता भातही आपला शिजलेलाच आहे, भातही शिजत आलेला आहे मस्तपैकी. भात झाल्यानंतर भाताचा गंज बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर लगेचच इकडे कढई ठेवून दुसरी भाजी बनवायला घेते. आणि माझा स्वयंपाक करता करता इथं चालू होत्या गप्पा मम्मीसोबत, श्रद्धासोबत. आणि इथे बाजूला स्वामिनी आहे. आता तिची तर नेहमीची लुडबुड आहेच मध्ये मध्ये, तर तिच्यासोबत पण आपलं सुरू असते बोलता बोलता कामं करणं. तर इथे माझं चला तर मग मी आता इथं कढईमध्ये पत्तागोबीची भाजी बनवायला घेते. तर बघा आता कसं आहे पितृपक्षाचा स्वयंपाक, पितृ जो आपला श्राद्धाचा स्वयंपाक असतो तो भरपूर प्रमाणात बनवायचा असतो, म्हणजे सगळ्या प्रकारचा. तर त्यामुळे थोडा वेळच लागतो. तर मग थोडी आज लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि कसं आहे स्वयंपाक करता करता मग मम्मीचा टिफिन पण द्यायचा असतो, मम्मीला पण ऑफिसला जायचं असते, मग त्यामुळे मग जरा लवकर लवकरच बनवायला घेतलं. आणि आपले जे कामं आहेत ते कामं पण सुरू आहेतच तसे. तर बघा तर आता इथं बघा सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे बनवणं सुरूच आहे आपल्या. दोडक्याची भाजी, कोवळ्याची भाजी बनवून घेतली. त्यानंतर आता फ्लावरची भाजी बाकी होती आणि मध्येच नाश्त्याचं पण आलं, तर सर्वांसाठी उपमा बनवून दिला नाश्त्याला. आणि त्यानंतर बघा आता इथे अळूवड्या तयार आहे. तर आता अळूवड्या वाफेवर ठेवून घेतल्या चाळणीवर. आणि इथे जे वडे बनवायचे होते तर त्या वड्यांसाठी मी उडदाची डाळ मिक्सरमधून काढून घेतली आणि ती आता छानपैकी फेटून घेते. आणि मस्तपैकी फेटल्यानंतर माहीत आहे का वडे खूप छान होतात, असे स्पॉन्जी वडे होतात आपले. जसं आपण वडा सांबारसाठी उडदाचे वडे बनवतो ना त्याप्रमाणे मस्त स्पंजी असे वडे तयार होतात जर आपण डाळ मस्तपैकी अशी दोन ते तीन मिनिट फेटून घेतल्यानंतर. तर बघा आता मी इथे सर्व फेटून घेत आहे आणि डाळ फेटून घेतल्यानंतर वडे काढून घेते. इथे कढईमध्ये तेल वगैरे ठेवून घ्यायचं आहे. तेलात वडे, भजे, कुरड्या, पापड आणि बरेचसं आपल्याला आणखी काढायचं आहे. तर इथं आता तोपर्यंत अळूवड्या अळूवड्या ज्या आहेत त्या एक साईडला शिजतात आणि एक साईडला आपली भाजी शिजत आहे गोबीची. चला तर भाजी झाली तयार मस्तपैकी. आता ही पण एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थोडा टेस्ट टेस्टकरिता मी इथे मॅगी मसाला टाकलेला आहे, कारण सर्वांना मॅगी मसाला टाकून बनवलेली फुलगोबीची भाजी खूप आवडते. तर आता सगळ्या भाज्या, कढी आणि वरण भात जे आपले सर्व पदार्थ तयार झालेले होते तर ते मी इथे एक साईडला काढून काढून सर्व भांड्यांमध्ये वाट्यांमध्ये काढून ठेवत होती, कारण माझ्या दोन कढया दोन्ही पण साईडला बिझीच होत्या आणि त्याच त्या कढईमध्ये परत परत माझं भाजी बनवायचं काम सुरू होतं. तर त्यामुळे मी पहिली भाजी शिजली की ती भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर मग दुसरी भाजी त्यामध्येच लावायची. तर बघा आता इथे आता खीर बनवायची बाकी होती, तर खीर बनवण्यासाठी मी आणलेलं आहे इथे दूध. तर आता इथं बघा दूध वगैरे आणून घेतलं, एक पॅकेट आणलं अर्धा लिटरचं खीर बनवायसाठी. तर मस्तपैकी आता तांदूळाची जी आपल्याला खीर बनवायची आहे तर ती बनवून घेते. तर त्यासाठी सर्वात अगोदर इथं दूध पण गॅसवर तापत ठेवून दिलं आणि बघा आता आपल्याला हे पॅकेट कामी पडणार आहे म्हणून मी थोडं गॅसच्या ओट्यावरच ठेवून घेते, कारण आपल्याला वडे थापायचे आहेत ना उडदाचे, तर त्यासाठी कामी पडणारच. म्हणून मग म्हटलं चला आता पहिले आपलं वडे जे आहे तर ते प्लास्टिकच्या याच्यावर थापून घ्यावं म्हणून तर ते बाजूनं ठेवून दिली मी दुधाची पॅकेट. आणि इथं बघा आता खिरीसाठी आपल्याला भात लागणार आहे शिजलेला. तर मी जो भात बनवला होता अगोदर तर त्याच भातातला भात बाजूला काढून घेते आणि तो मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार, थोडं थोडं दूध वगैरे टाकून थोडासा. तर मग छान. तर आता इथे खीर बनवण्यासाठी बघा मिक्सरमधून मी तांदूळ वगैरे भात जो आहे तो शिजवून घेतलेला भात होता, तर तो मिक्सरमध्ये फिरवून घेतला आणि त्यानंतर इथे गरम दुधामध्ये जो भात आहे तो टाकून घेते. त्यानंतर इथे आपल्याला टाकायची आहे खीरमध्ये साखर. तर बघा एकदम साध्या पद्धतीने खीर बनवल्या जाते, याला काही एवढं हे लागत नाही खिरीला. आणि खीर बनवताना आज खूप मोठा राडा झाला बघा. तर काय झालं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर इथं आता तूप वगैरे गंजामध्ये तापवून घेतलं आणि त्यानंतर ड्रायफ्रूट पण तुपामध्ये छान असे परतून घेते आणि हे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत आपल्याला खिरीमध्ये. तर हे बघा आता काय झाला राडा ते खीर पूर्ण मी ड्रायफ्रूटचे जे तडका आहे ना तो इथे टाकला तुपाचा आणि ड्रायफ्रूटचा खीरमध्ये. मला माहीतच नव्हतं की चालू गॅसमध्ये. त्यानंतर बघा आता सर्व भाज्या वगैरे सर्व तयार झालं आणि खीर बनवताना ती उतू गेली. तर ते आता सगळं आवरलं, पूर्ण राडा मला आवरावा लागला, परत गॅस स्वच्छ करून घ्यायला लागला. नुसतंच काम वाढलं होतं माझं ऐन कामाच्या घाईमध्ये. तर त्यामध्ये बघा आता इथे तळण काढायसाठी घेतलेलं आहे. तर पापड कुरवड्या वगैरे मी काढून घेतल्या आणि त्यानंतर आता इथे अळूवडी जी आहे ती पण थोडीशी तळून घेते, थोडीफार, जास्त तर तळणार नाही आहे कारण तळलेली सर्वजण खाणार नाही म्हणून मस्तपैकी आता अशीच अळूवडी मस्तपैकी आपली तळून घेते. आणि त्यानंतर वडे भजे वगैरे जे आहे ते पण आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि वडे भजे झाल्यानंतर पुऱ्या वगैरे सर्व असं तळण काढून घेतलं. आणि बघा बाकीची आपली तयारी आहे ते पण आपलं सुरूच आहे. आणि इकडे बाजूला मी चपात्या पण भाजायला घेतलेल्या आहे. तर श्रद्धा खाली बसून मला चपात्या लाटून देत होती, मग मी शेकून घेतल्या. तर अशा पद्धतीने आमचं आज पटापट काम सुरू होतं स्वयंपाकाचं. त्यानंतर बघा इथे मी भजे पण तळायला घेतले आणि भजे तळल्यानंतर बाकीचे जे आहे ते तयारी केली. चला तर आता वाजलेले आहे जवळजवळ सव्वा दहा आणि सव्वा दहा वाजता आपला पूर्ण स्वयंपाक नवमी श्राद्धाचा तयार झालेला आहे. बघा किती फास्ट फास्ट मी स्वयंपाक करून घेतला. आणि हे आहेत अळूवड्या, बाकीच्या मी तळून घेतल्या आणि आता ह्या थोड्याशा फ्राय करून अशा बारीक करून घेते आणि ह्या मला आवडतात अशा आपल्या भातासोबत खायला. तर बघा या छान मी माझ्यासाठी बनवलं आहे इकडे. आणि आणि बघा स्वयंपाकात काय बनवलेलं आहे. इथं आपले भजे आणि हे आहेत अळूवड्या, इथं आहे उडदाचे वडे, हे उडदाचे वडे बनवले आहे आणि इथे पुऱ्या आहेत. त्यानंतर भात वरण आहे. त्यानंतर ही आहे कोवड्याची भाजी. सगळ्या प्रकारच्या आपण भाज्या बनवल्या आहेत, पाच प्रकारच्या जवळजवळ. तर ही आहे पत्तागोबीची भाजी, इथं आहे भेंडीची भाजी आहे, यामध्ये आहे शेपूची भाजी, इथं आहे कढी. तर हे बघा इथं अशी आपली कढी पण तयार करून घेतली आहे. कढी घट्ट आली बहुतेक. आणि ही आहे फुलगोबीची भाजी, त्यानंतर दोडक्याची भाजी आणि इथं आहे खीर. तर ही बघा ही आहे खीर. अशा प्रकारे खीर बनवून घेतली. तर आता इथं सगळा आपला स्वयंपाक झालेला आहे तयार. आणि आणखी आपल्या जे पान तयार करायचं आहे त्याला आहे टाईम. तर हे जे आहे तयार करून ठेवला स्वयंपाक. आता बाकीचे जे माझे कामं आहे ते मी आवरून घेते आणि मग नंतर समजा आपलं पान वगैरे टाकणार आहोत आपण. आता माझी पूजा वगैरे बाकी आहे, स्वयंपाक तयार करून घेतला इथं. तर आता इथं सगळं काही आटोपलं आणि नवमी श्राद्धाचा जे विधी आहे तो पार पडला. आणि पूर्ण नवमी श्राद्धाचा विधी पार पडल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बसून मस्तपैकी सगळ्या फॅमिलीने जेवण केलं. आणि चला तर आता मस्तपैकी आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.